खरं सांगू, 15 वर्ष झाली मला मुंबईमध्ये मी राहते. मी आज आणि ह्या वर्षी मी जो अनुभव घेतला गणपती बाप्पाचा, तो मी कधीच विसरणार नाही आयुष्यात. बाप्पाला आणि तुम्हाला सुद्धा thank you. खूप जण लालबागला जाऊन आले की सांगत होते की खूप गर्दी आहे तिकडे, खूप चेंगराचेंगरी होते, असं सगळं ऐकूनच मला भीती वाटत होतं. तरी म्हटलं जाते, जर दर्शन झालं तर माझं नशीब आहे. गेली मी, इतकी गर्दी होती तरी पण मग BMCचं माझ्याकडे कार्ड आहे म्हणून मला थोडं लवकर दर्शनासाठी जायला भेटलं. आणि बाजूला मुंबईचा राजा होता, तिथं काय मला जायला जमलं न, गर्दी होती म्हणून मी तशीच निघून आली होती. पण आज मला आहे ना त्यांचं एकदम प्रत्यक्षात <clears throat> दर्शन भेटलं. गावावरून माझी बहीण बोलत होती, परेलचा राजा आहे ना खूप फेमस झाला आहे म्हणतात, ती मूर्ती अलगच आहे बॅलेन्सिंग. तर मी गेली होती तोपर्यंत त्यांचे विसर्जनासाठी निघाले होते म्हणून करी रोडला गेले. तर तिथे ना मला स्पर्श करायला मिळालं मूर्तीला, इतक्या जवळून माझा म्हणजे मी अनुभव घेतला आहे ना, माझ्या डोळ्यात पाणी येत होतं अक्षरशः. खरं सांगते, हा अनुभव आहे ना यावर्षी मी जो अनुभवला आहे मी ते शब्दात सांगू शकत नाही. माझ्या बिल्डिंगच्या खाली पण आमचा प्रीमियरचा राजा जात होता आणि इतके लोक एन्जॉय करत होते. आजचे व्हिडिओ कसे वाटले मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. Bye bye, take care.